आष्टी विधानसभा मतदारसंघात महायुतीतील जागेवरून खटका उडल्याची शक्यता आहे, कारण भिमराव धोंडे यांनी आष्टीच्या जागेवर दावा करत बाळासाहेब आजबेंना आव्हान दिलंय. माजी आमदार भिमराव धोंडे यांनी भाजपकडून संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे आष्टीचे आमदार बाळासाहेब आजबे यांना आता युतीतूनच आव्हान निर्माण झालं आहे.
आष्टी येथे एकोणतीस ऑगस्टला कृषी प्रदर्शनाची सुरुवात आहे. त्याचं उद्घाटन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयराव मुंडे, माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे, पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते उद्घाटन आहे. राज्यभरातून अनेक स्टॉल्स तिथे येतात आणि गेल्या वर्षी एक लाख तेवीस हजार लोकांनी या प्रदर्शनाला भेट दिली होती आणि यावर्षीसुद्धा दीड लाखापेक्षा जास्त लोक त्या प्रदर्शनाला भेट देतील अशी अपेक्षा आहे. मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये टर्नओव्हर होतो. गेल्या वर्षी बारा कोटीच्या आसपास टर्नओव्हर झाला, यावर्षी तो तीस ते चाळीस कोटी होईल असा अंदाज आहे. असं भव्य दिव्य मराठवाड्यातलं मोठं प्रदर्शन आता आप राज्य शासनामार्फत नाही, आम्ही आमच्या वैयक्तिक पातळीवर हे कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे. त्यामध्ये दररोज दुपारी शेतकऱ्यांना मार्गदर्शन, आपल्या भागात जी पिकं होतात कांदा पिकावर मार्गदर्शन, ऊसावर मार्गदर्शन, सोयाबीनवर मार्गदर्शन, कापूस पिकावर मार्गदर्शन तिथं होणार आहे. मागच्या वेळेस मीच उमेदवार होतो भारतीय जनता मार्फत, थोड्या मताने माझा पराभव झाला होता आणि पराभूत उमेदवारांची बैठक मुंबईला झाली होती. त्याच वेळेस आम्हाला प्रदेशाच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं, कारण मी पराभूत झालो तरी मला एक लाख सात हजार मतं आहेत. एक लाख सात हजार मतं भारतीय जनता पक्षाच्या दोन तीन लोकांनाच मिळालेले आहेत. ते म्हणले तुम्ही पुढचे उमेदवार आहात, कामाला लागा. त्यावेळेसपासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. त्यामुळं माझी खात्री आहे की ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं सर्व होईल त्याच्यामध्ये माझंच नाव असेल, मला उमेदवारी मिळेल.
महायुती जर झाली आणि हा मतदारसंघ जर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटला तर तुमची भूमिका काय असेल? तुम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढणार?
नाही, त्यावेळेस कार्यकर्त्याची बैठक घेऊन ठरवू काय करायचं.
सध्या गावागावात संपर्क करताय, मोठ्या गा- प्रमाणात स्वागत देखील होत आहे, मिरवणुका देखील काढ-
लोकांच्या भरपूर समस्या आहेत. उदाहरण एकच सांगतो तुम्हाला मी, ई पीक पाहणी जी होती शेतकऱ्यांची कंपल्सरी होती. मी माझ्या दौऱ्यामध्ये फिरल्यानंतर माझ्या लक्षात आलं की लोकांना ई पीक पाहणी होत नाही, सर्व्हर चालत नाही, सगळ्या लोकांचं ॲप्लिकेशन झालेलं नाही. मग मी विनंती केली, आता कालच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी पण ई पीक पाहणीची अट रद्द केलेली आहे. अशा अनेक गोष्टी, रस्त्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर दुधाचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्नावर लोक चर्चा करतात, दुधाच्या भावाचा विषयी चर्चा करतात.
अ, राष्ट्रवादी काँग्रेस भाजप
तर भारतीय जनता पक्षाचे जे राज्याचे श्रेष्ठी मंडळी आहेत ते बैठक घेतील, ठरवतील काय करायचं. कारण असं आहे म्हणजे आजच्या घडीला इथला सिटिंग जो आमदार आहे ते त्यांना प्रतिसाद मतदारसंघात कमी आहे. आणि नाही मग आम्ही सगळे गप बसलो तर मग ते समोरची महाविकासला फायदा होऊ शकतो. त्यामुळं आम्ही श्रेष्ठींच्या कानावर घातलेलं आहे ऑलरेडी, परत घालू, वेळ आणखी आहे, निवडणूकच थोडी आता लांबते आहे, दरम्यान आम्ही श्रेष्ठीच्या कानावर घालून काय मार्ग श्रेष्ठी काढते पाहूया.
स्थानिक आमदारांनी काही काम केलं नाही का या पाच
त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे पण नाही जमलं त्यांना फार, असं मला वाटतं.